नमस्कार. बऱ्याच वेळा पेशंटच्या मनात शंका असते की अलर्जीची लक्षणं काय, कोणत्या तक्रारी असल्यानंतर आपण अलर्जी म्हणायचं, याबद्दल आज आपण बोलूया. नमस्कार, मी Dr Sainath Powar, allergy asthma तज्ज्ञ, कोल्हापूर. तर एखाद्याला वारंवार सर्दी होत असेल, सर्दी म्हणजे काय, तर एखाद्याचं नाक गळू शकतं, एखाद्याचं नाक गच्च होऊ शकतं, एखाद्याला वारंवार शिंका येऊ शकतात आणि काहीतरी ट्रिगर होऊन, म्हणजे काहीतरी वातावरणातला बदल, धूळ असेल किंवा धूर असेल, यातला काहीतरी ट्रिगर होऊन पुन्हा पुन्हा ती सर्दी येत असेल, दर आठ दिवसांनी, पंधरा दिवसानंतर, किंवा काही लोकांना अगदी रोजच सर्दी असते, तर ही जी सर्दी आहे ही वारंवार होणारी सर्दी आहे आणि ह्याला आपल्याला अलर्जीची सर्दी असं म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे वारंवार सर्दी झाल्यामुळे काही लोकांना सायनसचा त्रास होतो, त्याचप्रमाणे काही लोकांना अडिनॉइडच्या ग्रंथी वाढल्यामुळे ते घोरायला लागतात. तर अशा प्रकारे याला आपण अलर्जीची सर्दी आणि त्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन असं म्हणू शकतो. त्याचप्रमाणे जर एखाद्याला वारंवार खोकला येत असेल, विशेषतः तो रात्री व पहाटे असेल, काही काही दिवसानंतर पुन्हा पुन्हा खोकला येतोय, तो एकदम ड्राय कफ आहे, जास्त प्रमाणात खोई खोई असा आवाज येत असेल, त्याच्या छातीत घरघर सुईसुई आवाज येत असेल, त्याला थोडा थोडा दम लागत असेल, तर याला आपण अस्थमा म्हणू शकतो. आणि अस्थमा म्हणजेच श्वासनलिकेची अलर्जी असू शकते. या अस्थमामध्ये किंवा या श्वासनलिकेच्या अलर्जीमध्ये धूळ, धूर, वातावरणातला बदल, थंड वस्तू, प्रवास, व्हायरल इन्फेक्शन, तेलकट खाणं अशा काही निमित्ताने तो त्रास तुमचा वाढत असतो. जर एखाद्याला स्किनवर पित्तगांध्या उठत असतील, लाल चट्टे उठत असतील, त्याला प्रचंड खाज येत असेल, या गोष्टी वारंवार होत असतील किंवा त्याच्या डोळा किंवा ओठ याला सूज येत असेल तर त्याला आपण अँजिओडेमा म्हणतो. आणि अशा प्रकारे पित्तगांध्यालाच अर्टिकॅरिया असं म्हटलं जातं आणि डोळ्याला सूज येते आणि ओठाला सूज येते त्याला अँजिओ एडेमा असं म्हटलं जातं. आणि ह्या सुद्धा अलर्जीच्या तक्रारी आहेत. एखाद्याला डोळे लाल होत असतील, वारंवार डोळ्याला खाज येत असेल, डोळ्यातून पाणी वारंवार येत असेल, इरिटेशन होत असेल तर त्यांना डोळ्याची अलर्जी असू शकते. एखाद्याला एखादं फूड खाल्ल्यानंतर म्हणजे अन्न खाल्ल्यानंतर पोटदुखी होत असेल, त्याला अंगाला रॅश येत असेल, सर्दी खोकला वाढत असेल किंवा लूज मोशन प्रत्येक वेळी हे अन्न खाल्ल्यानंतर त्याच त्याच तक्रारी होत असतील तर आपण त्याला फूड अलर्जी आहे असं म्हणू शकतो. तर अशा जर तक्रारी असतील तर तुम्हाला अलर्जीचा त्रास आहे असं समजून तुम्ही योग्य अलर्जी तज्ज्ञांकडे जाणं गरजेचं आहे. आणि अशा जर त्रास असतील तर तुम्हाला कुठे व्हिजिट करायचं आहे तर Om Sai allergy asthma speciality clinic, Shahupuri दुसरी गल्ली, Kolhapur. Number two six six nine zero six seven seven three eight five one seven seven eight zero five या नंबरवर तुम्ही संपर्क करा.
त्याचप्रमाणे आपल्या आपल्याकडे कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत? अलर्जी अस्थमासाठी अलर्जी टेस्टिंग आहे, इम्युनोथेरपीची म्हणजे अलर्जी मुळापासून बरी करायची ट्रीटमेंट उपलब्ध आहे. अस्थमासाठीच्या टेस्ट म्हणजे पल्मोनरी फंक्शन टेस्ट, त्याच्यामध्ये स्पायरोमेट्री, फोर्स ऑसिलेशन टेक्निक म्हणजे एफ ओ टी, फिनो या टेस्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आमच्या क्लिनिकमध्ये ब्रॉन्कोस्कोपीसुद्धा होते. तर या सर्व्हिसेसची आपल्याला गरज असेल तर नक्की संपर्क करा. Om Sai allergy asthma speciality clinic, Shahupuri दुसरी गल्ली, कोल्हापूर. Thank you.